नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, the Kapil Sharma show fame अभिनेत्री रोशेल रावने दोन हजार तेवीसमध्ये मुलगी जोसेफिनला जन्म दिला होता. त्यानंतर ती सोशल मीडियापासून दूर गेली. आता तिची मुलगी दोन वर्षाची होणार असून त्यापूर्वी रोशेलने सोशल मीडियावर पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये तिने सोशल मीडिया आणि माध्यमांपासून दूर राहण्यामागचं कारण सांगितलं आहे. मागचा काही काळ हा प्रचंड चढ उतारांचा होता असे तिने म्हटलंय. या दरम्यान रोशेलच्या आईचं निधन झालं होतं. मानसिकदृष्ट्या ती पूर्णपणे खचली होती. या सर्वातून सावरण्यासाठी रोशेलला काही वेळ हवा होता. मुलीलाही पुरेसा वेळ द्यायचा होता, म्हणून ती सोशल मीडियापासून दूर होती. तिने लिहिलं, ती अत्यंत भावनिक वेळ होती जेव्हा मी माझ्या आईला गमावलं होतं. या गोष्टीला आता दहा महिने पूर्ण झाले आहेत. सोशल मीडियावर सक्रिय राहणं माझ्यासाठी खूप कठीण होतं. मुलीला सांभाळत मला स्वतःला त्या दुःखातून सावरायचं होतं. सर्व काही ठीक करायचं होतं. सगळ्या गोष्टी समजण्यात आणि प्रार्थना करण्यात मला काही वेळ लागला. माझी आई नेहमी वाढदिवसाला खास बनवायची. आता माझ्या मुलीसाठीही मी तेच करावं अशी इच्छा असेल. त्यामुळे तुमच्यासोबत मी काही अविस्मरणीय क्षण शेअर करेन, अशा शब्दात रोशेल व्यक्त झाली. रोशेलच्या मुलीच्या जन्मानंतर तिच्या आईचे दुःखद निधन झाले. तर मित्रांनो, तुम्हाला the Kapil Sharma show fame अभिनेत्री रोशेल राव आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.